महाराष्ट्रात पुन्हा महायुती सरकार. टाइम्स now नवभारतचा ओपिनियन पोल. भाजपाला विधानसभेमध्ये पंच्याण्णव ते एकशे पाच जागा मिळण्याची शक्यता, तर शिंदेंच्या सेनेला एकोणीस ते चोवीस, अजित पवार यांच्या राष्ट्रवादीला सात ते बारा जागांचा अंदाज. विधानसभा निवडणुकीमध्ये छगन भुजबळ मतदारसंघ बदलणार असल्याच्या चर्चा. येवल्याऐवजी Nashik मधील दुसऱ्या सुरक्षित मतदारसंघांची भुजबळ चाचपणी करत असल्याची माहिती. आमदार संजय गायकवाड यांनी कापला तलवारीनं केक. पोलीस शिंदेंच्या शिवसेनेचे आमदार संजय गायकवाड यांच्यावर गुन्हा दाखल करणार का याकडे लक्ष. आज पंतप्रधान नरेंद्र मोदींची देशभरातील भाजप पदाधिकाऱ्यांसोबत बैठक. तळागाळात पक्ष मजबूत करण्यावर चर्चा होणार. नवीन अध्यक्ष निवडीची प्रक्रियाही ठरणार. कोलकात्यातील घटनेवरून माणनंतर आता I M A सुद्धा आक्रमक. I am एचा देशव्यापी संप, राज्यातील आरोग्य सेवांवर परिणाम. सकल हिंदू मोर्चा दरम्यान Nashik मध्ये दोन गटात मोठा राडा, दगडफेक झाल्यानं पोलिसांचा मोठा बंदोबस्त. आज तणावपूर्ण शांतता. बांगलादेशमध्ये अल्पसंख्याक हिंदूंवर होत असलेल्या अन्यायाविरोधात सकल हिंदू समाज आक्रमक. आज Nanded बंदची हाक. Nashik मधील राड्यानंतर पोलीस अलर्ट मोडवर. नितेश राणेंच्या पोलिसांबद्दलच्या वक्तव्यानंतर शरद पवार यांची राष्ट्रवादी आक्रमक. आज पुण्यामध्ये राणेंविरोधात आंदोलन. अशा ठिकाणी बदली करू की जिथं बायकोचा फोनही लागणार नाही, राणेंचं वक्तव्य. नितेश राणेंच्या नेतृत्वात आज उल्हासनगर आणि भांडूपमध्ये हिंदू जनआक्रोश मोर्चे. धर्मांतर आणि लव जिहादवरून राणे मोर्चात उतरले. रामगिरी महाराज यांच्या समर्थनार्थ Ahmednagar मध्ये निघणार मोर्चा. सोशल मीडियावर पोस्टर व्हायरल. तर नगरमध्ये महाराज यांच्या विरुद्ध रास्ता रोको आंदोलन करणाऱ्या सत्तेचाळीस जणांवर गुन्हा दाखल.